नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
पोलीस महासंचालक कार्यालयाच्या चुकीच्या बदल्यांमुळे पोलीस खात्यात गोंधळ झाला आहे. कधी नव्हे ते इतके अधिकारी मॅटमध्ये विरोधात गेले आहेत. वास्तविक पाहता पुणे शहर व पिंपरी चिंचवड येथील मातब्बर पोलीस निरीक्षकांना वाचवण्यासाठी पोलीस महासंचालक कार्यालयाला चुकीची माहिती सादर केली व पूर्ण महाराष्ट्रात चुकीच्या निकषांवर बदल्या झाल्या. त्यातून अधिकारी यांचा गोंधळ झाला आणि ते मॅटमध्ये गेले आहेत. काही अधिकारी 10-20 वर्ष एकाच जिल्ह्यात नोकरी करून इतके मातब्बर झालेत की महासंचालक कार्यालय सुद्धा त्यांच्या बदल्या करायला घाबरते. त्यानंतर अशीच चुकीच्या निकषांवर पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या चुकीच्या बदल्या केल्या. त्यात काही अधिकारी तर त्यांना 3 वर्ष पूर्ण सुद्धा झाले नव्हते. याउलट काही अधिकारी 5, 8, 10 वर्ष पूर्ण झाले तरी त्यांच्या बदल्या केल्या गेल्या नाहीत. वास्तविक पोलीस खात्यात अकार्यकारी शाखा या विशेष सुरक्षा पथक, anti corruption bureau, CID, ATS, प्रशिक्षण केंद्र इत्यादी सारख्या शाखा या अकार्यकारी म्हणून ओळखल्या जातात. परंतु पोलीस महासंचालक कार्यालय व आयुक्त कार्यालय यांनी वाहतूक शाखा, गुन्हे शाखा, विशेष शाखा, सायबर क्राईम यांना साईड पोस्टिंग दाखवून मर्जीतले अधिकारी यांना तेथे ठेवून ज्यांना 8 ते 10 वर्ष झालीत त्यांना ठेवून इतर अधिकारी यांच्या बदल्या केल्या आहेत. यामध्ये काही कनिष्ठ अधिकारी भरडले गेलेत. त्यांचे कुटुंब, मुलांच्या शिक्षणाचा विचार न करता 3 महिन्यांच्या निवडणुकांसाठी बदल्या केल्या गेल्या. काही पोलीस हवालदार ते पोलीस उपनिरीक्षक झालेले वयस्कर अधिकारी, काहींना तर 6-6 महिने रिटायरमेंटला राहिले आहेत, अशांच्या सुद्धा बदल्या केल्या गेल्या. केवळ आणि केवळ काही मातब्बर पोलीस अधिकारी यांना वाचवण्यासाठी पोलीस आयुक्त कार्यालय व महासंचालक कार्यालय यांनी चुकीच्या बदल्या करून पोलीस खात्यात गोंधळ करून ठेवला आहे. मूळ जिल्ह्यावाल्यांना बदल्या करता मग सगळ्या मूळ जिल्ह्यावाल्यांनाच का बदल्या केल्या नाहीत? मग 8-10 वर्ष एकाच ठिकाणी तळ ठोकून बसलेले अधिकारी यांच्या का बदल्या केल्या नाहीत, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. महसूल विभागातील बदल्या करण्यात आलेल्या नाहीत, मग निवडणूक आयोगाचे नियम हे निवडणूक प्रक्रियेतील सहभागी सर्व विभागांना लागू नाहीत का, याबाबत देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्यामध्ये पोलीस विभाग बदलीबाबत का आग्रही आहे आतापर्यंत समजले नाही. कायम पोलीस विभागातच का बळी दिला जातोय? पोलीस महासंचालक कार्यालय व महाराष्ट्राचे गृह खाते यावर काही निर्णय घेणार आहे की नाही, का असाच अन्याय करणार आहे वा होत राहणार आहे, याबाबत प्रश्नचिन्ह आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.